होईल ना?
होईल.
मला टेन्शन आलं थोडंसं. आता आम्ही we are good to go. चेतननी phone केलेला आहे टॅक्सी बोलवायला. इथून ना एअरपोर्ट एकदम जवळ आहे, लिटरली एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे. अ, पण कसं आपल्याकडे एवढं सगळं सामान आहे, सो आपल्याला तर टॅक्सीच लागणार. अ, त्यामुळे आता टॅक्सी येईल, आपण एअरपोर्टला जाऊया आणि मग तिथून आपली फायनल सॅन डिएगोसाठी journey start. So yeah, very excited to go back to home so that I can post more and more and more vlogs for all. तर बॅग चेक इनचा टॅग घ्यायचा आहे फक्त त्यांच्याकडून आणि अ, या बेल्टवरती स्वतः स्वतः टाकायच्यात बॅगा. हे केवढं नवीन आहे ना आपल्यासाठी,
हे नवीन आहे पहिल्यांदा.
आधी कधीच आपण असं ठेवलं नाहीये, पण इथे सगळेच लोक करतात आणि अ, तसं त्यांनी सांगितलं सुद्धा की तुम्ही बॅग बेल्टवरती ठेवून द्या म्हणून. सो टॅग बरोबर होते ना?
हो, टॅग बरोबर होते.
चेक केले ना?
या, पण आपली port of entry J F K म्हणजे न्यूयॉर्क असल्यामुळे आपल्याला न्यूयॉर्कला परत बॅगेज कलेक्ट करायचं आहे आणि परत ड्रॉप करायचं आहे.
हा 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 म्हणजे डायरेक्ट नाही मिळणार ना?
डायरेक्ट लॉस एंजल्सला नाही मिळणार.
मग आम्ही सिक्युरिटी चेक वगैरे करून आतमध्ये आलो आहे आणि हे जे आहे यांचं ड्युटी free सगळं स्टोअर्स आहे तिथे आणि भरपूर बऱ्याचशा गोष्टी दिसत आहेत, पण मॅक्झिमम मला दिसत आहेत ते म्हणजे अल्कोहोल, कारण की I think इथलं स्कॉटलंडला स्कॉच ना, अ, तर मी म्हटलं एकदा बरोबर आहे का विचारते.
स्कॉच स्कॉच.
अ, तर इथे स्कॉटलंडमध्ये स्कॉच वगैरे खूप जास्त फेमस आहे. सो सगळे आत्तापर्यंतचे जे ड्युटी free स्टोअर्स होते ते सगळे अल्कोहोलचेच होते. पुढे आता हळूहळू मेकअप वगैरे स्टार्ट होईल, माझ्या आवडीचा विषय. आणि परफ्युम्स पण असतात भरपूर सारे, इथे पण आहेत परफ्युम्स, खूपच छान छान परफ्युम्स असतात इथे. माझा सगळ्यात फेवरेट परफ्यूम तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. सो हा जो परफ्यूम आहे हा परफ्यूम माझा सगळ्यात फेवरेट आहे, सी जॉर्जिओ अरमानीचा. आणि इथे बाकीचे पण आहेत परफ्यूम. तर आता आलेला आहे मेकअप सेक्शन, भरपूर मोठं आहे ना एडनबराचं जे एअरपोर्ट आहे, तर तिथे ड्युटी free चे स्टोअर्स खूप आहेत, म्हणजे जनरली एवढे बघायला नाही मिळत
हो, भरपूर मोठं आहे. या, भरपूर आहे. गॉगल्स वगैरे जनरली एवढे नाही बघायला मिळत.
इथे, म्हणजे खूप मोठं मोठं आहे. आणि ह्या बाजूला काय काय टी शर्ट्स वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. पण आपल्याला जायचं आहे लाऊंजमध्ये, सो आम्ही एकदम फास्ट फास्ट वॉक करतोय जेणेकरून लाऊंजमध्ये थोडा तरी टाइम मिळेल ना.
हो, तासभर तरी मिळेल, पण यावेळेस आपण लवकर निघूया. आपली फ्लाईट चुकायची टेंडन्सी आहे.
And this my आम्ही आता आलेलो आहोत लाऊंजमध्ये आणि मी फूड वगैरे सगळं घेऊन आली आहे. एक मिनटं दाखवते. तर इथे फूड आणलेलं आहे आणि असं लाऊंज आहे. तर लाऊंजमध्ये सगळेजण वेट करत असतात अं, त्यांच्या त्यांच्या फ्लाईटच्या.
Cupcake. I want the brown one.
You want this one?
Yeah, the brown one.
Okay, you can eat this.
I want the brown one.
घेऊन येते मी. ओके. तर सियाना शौर्यासाठी कपकेक वगैरे घेऊन आले होते. फ्रुट्स आणलेत माझ्यासाठी, चीज आणि गार्लिक ब्रेड. आणि आमच्याकडे फक्त आहेत पाच ते दहा मिनटं. आणि रेस्टरूम पण इकडचे चांगले असतात लाऊंजमधले, कारण की पब्लिक रेस्टरूम नसतात. खालचे जे असतात ते सगळेच यूज करतात. लाऊंजमध्ये असतात ते फक्त लाऊंज ॲक्सेस ज्यांना असतो तेच यूज करतात. सो ते एक आणि फूड एक free असतं सगळं. फायनली बोर्डिंगसाठी येऊन थांबलो आहोत आम्ही आणि अजूनही प- चालू नाही झालेलं बोर्डिंग, पण अ, जसंही चालू होईल अ, लगेच आम्हाला म्हणजे प्रायोरिटी बोर्डिंग असतं. कधी कधी विचारून बघावं लागेल, किड्स असतील तर लवकर पाठवतात. सो आता बोर्डिंग करू आणि घरी जायचं आहे सॅन डिएगोला, कॅलिफोर्नियाला. तर एवढा आनंद होतोय आतून, पण तेवढाच असं टायर्ड फिलिंगसुद्धा आहे, कारण की खूप दिवसांच्या प्रवासानंतर थकून भागून आता घरी जाणार आहोत. घरी गेल्यावरती I am pretty sure की सगळा थकवा दूर होणार आहे आणि परत एकदा मला माझी बाग आणि घर आणि या सगळ्या गोष्टी. पण आता इथे पंधरा नंबरच्या गेटला आपल्याला जायचं आहे आणि फ्लाईट बोर्ड केली की कशा सीट्स मिळाल्यात वगैरे हे सगळ्या गोष्टी शेअर करते. हे आपलं वालं आहे आणि इकडे दुसरं वालं होतं कतार एअरवेज. आपला आहे डेल्टा. थर्टी नाईन आणि ओके, चल, see you, get inside. Thirty nine thirty eight.
What's our gate? What's our, where I see?
Yeah, you have to keep walking.
Where's our seat?
I'll show you. You have to keep walking.
Tell our number. I want to know the number. I want to know.
Thirty nine E and D.
Thirty-nine.
शौर्यला साधं वॉक करायचं नसतं, जम्प करायचं जायचं, जम्प करत.
Found it.
सापडलं?
Thirty-eight.
Thirty eight.
E D C.
बघू.
Thirty eight.
Thirty eight C आणि डी आहे.
ओके, म्हणजे इकडच्या दोन कदाचित.
There's three seats.
हा, सी आणि डी तिकडचं
आता आम्ही सीटवरती बसलो आहे आणि इकडे बघा चेतन आणि तिकडे शौर्य.
शौर्य इकडे, शौर्य बसलाय इकडे, मी.
माझा हात नाही पोचत. इथे मी आणि इकडे सियाना. सो आम्हाला परत तशा सीट मिळाल्यात जशा येताना मिळाल्या होत्या. आधी मला वाटलं होतं की ह्या तीन मिळतील आम्हाला सलग आणि इकडे एक असेल साईडला इथे, पण तसं नाहीये. तर येस, आता डोकं माझं असलं दुखतंय ना आणि झोप पण झाली नाहीये माझी, कारण की काल रात्री मी दीड वाजेपर्यंत बसले होते, काम करत होते.
हा, ते नेतील आपल्याला.
कारण की आता जेव्हा मी विमानात आहे त्यावेळेस तुम्ही video बघाल, तर म्हणून मग मला आधी सगळं कंप्लीट करून मी शेड्यूल करून आले, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित टाईममध्ये video मिळेल. ह्यावेळेसची जर्नी कशी असणार आहे की इथून डायरेक्टली आपल्याला लॉस एंजलिसला नाही जायचं आहे, इथून आपल्याला जायचं आहे जे एफ केला म्हणजे न्यूयॉर्कला, आणि मग तिथून आपली परत दुसरी फ्लाईट असणार आहे जी की असेल लॉस एंजलिसला. तर आता पहिली जी फ्लाईट आहे ती सात साडेसात तासाची अशी काहीतरी आहे आणि त्याच्या पुढची जी असेल ती पाच तास साडेपाच तास अशी असेल. सो भरपूर सारा प्रवास आहे.
How many how many more flights are we gonna have than two?
Only two flight.
Los Angeles? That's where we're gonna live or leave?
Yeah, and then no then Los एंजलिसला सुश्रुत येणार, सुश्रुत मामा, आणि मग त्याच्यानंतर सुश्रुत सोबत आम्ही परत सॅन डिएगोला जाणार दोन ते अडीच तासाचा प्रवास करून.
Or what?
सो आता आम्ही निघ
So Los Angeles is connected to San Diego.
या सो असा खूप मोठा प्रवास आहे. तर आता सात साडेसात तासाच्या फ्लाईट नंतर आम्ही पोहोचलेलो आहोत जे एफ के एअरपोर्टला आणि मी हे ट्रॅव्हलेटरवर आहे, सो म्हणून थोडंसं फास्ट वाटत असेल. वॉक पण करतोय कारण की आमच्याकडे आहेत फक्त दोन तास. दोन तासामध्ये आम्हाला बॅगेज कलेक्ट करायचंय आणि त्यानंतर परत दुसऱ्या फ्लाईटसाठी चेक इन करायचंय, त्याच्या आधी इमिग्रेशन करायचंय. सो दोन तासात. आणि काय झालं की फ्लाईट येऊन थांबली होती पण गेट अवेलेबल नव्हतं, त्यामुळे बराच वेळ आम्ही फ्लाईटमध्ये अडकलो आणि आता राहिला फक्त दीड तास. तर होपफुली आमची एल एची फ्लाईट मिस नाही होणार. सो त्याच्यासाठीच थोडंसं फास्ट फास्ट करतो. सिया शौर्य पण वॉक करतात. होईल ना?
होईल.
मला टेन्शन आलं थोडंसं.
नाही, जर गर्दी असेल तर आपण त्यांना म्हणू की आम्हाला जाऊ द्या पुढे, आमची फ्लाईट आहे.
आय आणि परत सिक्युरिटी चेक वगैरे सगळं करायचंय आम्हाला. So that is the thing. U S non non U S citizen इकडे जायचं होतं आपल्याला.
बघू आता पुढे. सगळं सेमच आहे, सगळं सेमच वाटतं.
हा कसं काय?
इथे चेतन आता बॅग्स घेत आहे आणि आता परत आपल्याला जायचंय बॅग चेक इन करायला.
Mom, Mom, are we?
So oh we are in New York right now. आता आम्ही सिक्युरिटी चेक वगैरे करून आलो आणि आता चाललो आहोत गेटला. तर काय होतं की जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईट घेता आणि तुमचं जर का कनेक्टिंग फ्लाईट असेल तर खूप गोंधळ होतो, कारण की आज आमचं तसं झालं. तिकडून कनेक्टिंग फ्लाईट घेतली आणि आम्ही जिथे आलो या देशामध्ये म्हणजे यू एसमध्ये जिथे एंट्री केली ते म्हणजे न्यूयॉर्क, आणि न्यूयॉर्कमध्ये म्हणजे जे एफ के, आणि जे एफ केला आल्यावरती मग तुम्हाला कस्टम्स वगैरे ते सगळं पास करावं लागतं आणि त्याशिवाय तुम्ही मग ऑब्व्हियसली एंटर नाही करू शकत कंट्रीमध्ये. मग ते केलं तर आम्हाला त्यांनी डायरेक्ट बाहेरच नेलं पूर्ण, कारण की ती लाईन पूर्ण बाहेरच जात होती एअरपोर्टच्या बाहेर. गेलो आणि तिकडून परत कनेक्टिंगची जी लाईन होती ती घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी बिलकुल video केला नाही. आणि त्याचं कारण म्हणजे की आम्हाला फक्त दीड तासच होता आणि फास्ट यायचं होतं. तर आता ऑलमोस्ट आम्ही गेटच्या इथे येऊन पोहोचलोय, म्हणून मग आता video करते. आणि सिक्युरिटी चेकला पण भरपूर जास्त वेळ लागला, मोठी लाईन होती. पण एक चांगलं होतं की तिथे फक्त कनेक्टिंग फ्लाईट असणारेच लोक होते, सो त्यामुळे जरा गर्दी कमी होती असं म्हणू शकतो. आणि सानिकाची खूप जास्त आठवण येते, कारण की न्यूयॉर्कलाच सानिका राहते, म्हणजे न्यू जर्सीमध्ये राहते, पण खूप जवळ आलोय. तरी पण मग कसं की आता लेओव्हर जो आहे आमचा इथला तो दीड तासच आहे, तेवढ्या वेळात ना ती इथे येऊन भेटू शकते ना आम्ही एअरपोर्टच्या बाहेर जाऊन तिला भेटू शकतो. पण येस, जेव्हापासून इथे जे एफ केला आलो तर आमचं तेच बोलणं चाललेलं, बाळाची आठवण येते, सानिका, मला सानिकाची आठवण येते, असंच बोलणं चाललेलं. तर
जास्त अजून एक चार पाच तास लेओवर असला असता तर जाऊन आलो असतो.
हा, किंवा तेच आले असते आपल्याला भेटायला.
हो.
ऑलरेडी इथे बोर्डिंग चालू झाली आहे आणि झोन थ्री चालू आहे. आपला किती याच्यातून झोन एट आहे सर, त्यामुळे आम्ही लेट जाणार आहे आता.
एट.
ऍक्च्युली फॅमिली बोर्डिंग असतं ते लवकर पाठवतात, तर मी चेतनना म्हणलं राहू दे आपण जाऊया लेटच.
हो, जराशे पाय मोकळे करून घेतो इथेच उभं राहून, कारण अजून परत सहा तास बसायचंच आहे.
हा I know, तर त्यामुळे मग म्हणलं की लेटच जाऊया. पण इथे चालू आहे ऑलरेडी बोर्डिंग. सर फायनली आम्ही लॉस एंजलिसला लँड झालो आणि लँड झाल्यावरती कितीतरी वेळ गेटच अवेलेबल नव्हतं, तर चाळीस मिनिटं विमानातच बसवून ठेवलं होतं. आणि आता वाजलेले आहेत लॉस एंजलिसमध्ये रात्रीचे दहा चाळीस ऑलमोस्ट. आणि आता सुश्रुतला फोन केलाय, बघू तो आला असेल. इथे सिया चालतीये.
Safe travels. Flying with us. Have a good day.
Bye.
Bye bye. Good night.
Finally Sushrut आलेला आहे आम्हाला घ्यायला. केवढा वाट बघितली ना, कारण की ट्रॅफिकच एवढी आहे. सिया शौर्य खुश झाले सुश्रुतला बघून.
भेटले एकदाचे, गळा भेटते मग ते शौर्याचं संपतच नाही. जस्ट आता घरी येऊन पोचलो. वाजलेले आहेत एक दोन वाजलेत ना? किती वाजलेत? दोन वाजलेत आणि आता येऊन पोहोचलो. सुश्रुत तिकडे घ्यायला आलेला. तर लॉस एंजलिसपासून सॅन डिएगोपर्यंत दोन तासाच्या रस्त्यामध्ये आम्ही पूर्ण वेळ झोपलेलो. सुश्रुत गाडी चालवत होता आणि आता झोपेचं परत आमचं सगळं चक्र बदलणार आहे, कारण की परत जेट लॅग आम्हाला फेस करावा लागेल थोडे दिवस. पण सिया शौर्य घरी आल्यावरती जागे झाले आणि त्यांची खेळण्यांची खोली म्हणजे टॉय रूम वगैरे बघून ते खूप जास्त हॅपी होतात. नेहमी आम्ही कुठेही ट्रिपला गेलो, कुठेही गेलो तरी पण घरी आल्यावरती त्यांचा वेगळाच उत्साह असतो. दोघं जण आता खेळायला लागलेत, पण म्हणलं आता पटकन काहीतरी खाऊया असा प्लॅन आहे. Let's see. आता सिया शौर्य जर झोपले तर ठीक, नाही तर खेळत राहिले तर मग त्यांच्याबरोबर बसावं लागेल. पण आजचा video जो आहे तो मी इथंच एंड करते आणि अशी आपली ट्रिप, युके ट्रिप तुम्ही पाहिलीत सिरीज, आणि I hope की हे सगळे video तुम्हाला बघायला आवडले असतील. जर video अजूनही बघितले नसतील तर नक्की चेकआउट करा. मी वेगळी तशी प्लेलिस्ट बनवलेली आहे. आणि video आवडले असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला
तर तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये
सकाळी साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता.
तोपर्यंत
तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.